हाय, शुभ संध्याकाळ.
मज्जा आहे.
कसं चाललंय तुमचं? आता शेणपाणी काढून झालं आहे माझं. तिचा स्वयंपाक चालला आहे. ते म्हटले हिला थोड्या वेळ घे म्हणून घेऊन बसले. हे अजून रानात गेले, ते यायचे. सगळेच गेलेत तसे रानात, पण कोणच घरी आलं नाही आहे. आज मला उद्या सुट्टी, आज नाही गेले. हां, ते गेले. आमच्या बुडीला लागली आहे भूक, त्याच्यामुळे ती करते स्वयंपाक. थोडा वेळ बसायचं आता घेऊन, मग नंतर काय राहिलेलं मग करायचं.
करायचं.
नाही झालं की पाणी जाऊन शेणपाणी सगळं झालं आहे. आता तुम्हाला चारायचे अजून, बायाला चारायचे. गेल्या का रानात पप्पांबरं, कधी येतात काय माहिती. तिचं झालं आहे वाटतं. आता घेईन ते पोरीला, म्हणजे मला बाकीचं आवरायला. मग सगळं आवरून झालं की मग 8-9 वाजता जेवायला. कमेंटमध्ये सांगा तुम्ही पण किती वाजता जेवण करता, काय काय भाजी बनवली काय ते सांगत जा, शेअर करत जा आमच्यासोबत. बरं वाटेल आम्हाला पण जरा. आहे का नाही, आहे का नाही लाडो?
हो.
काय भाजी बनवता काय सांगत जाऊ ना. आम्ही नवीनच चालू केलं आहे आपलं ब्लॉग काढायला. सपोर्ट करा म्हणा आम्हाला.
मग करा सपोर्ट
आम्हाला
आम्हाला
करा मग.
करा मग.
चालतंय,
चालतंय.
येतीलच आता. त्यांच्याबरोबर 2-3 व्हिडिओ काढावं म्हटले होते, पण ते काय आलेच नाहीत व्हिडिओ काढायच तोपर्यंत. मग टाकला एकच, 2 काढायचे होते पण नाही झालं 2 काढायला. इंस्टावर पण आहे ना माझी ID, Rutuja Tembare म्हणून माझी ID आहे. मी तिथं पण रील्स वगैरे काढते. आणि आता नवीनच यूट्यूब चॅनल चालू केलं आहे.
ही कोण आहे रे? ही कोण आहे?
आपले रवी शिंदे दादा आहेत ना यूट्यूब स्टार, त्यांनी जरा सपोर्ट केला आहे, त्याच्यामुळं केलं आहे चालू काढायला.
ही कोण आहे?
आता तर होतील होतील एवढेच.
मग ही कोण आहे?
आपल्याला पण थोडासा मोकळा वेळ भेटतो, त्या वेळात काढावं म्हटलं थोडंसं मनोरंजन तुमचं आमचं. कसं जेवण आहे आमचं तेही तुमच्याशी शेअर करावं थोडंसं, है ना.
ही कोण आहे व? ही कोण आहे व?
असं सारखं सारखं असं बघायला भेटत नाही ना. आता आवरून झालं आहे गाईंचं पण सगळं काम.
ओ ही कोण आहे व? ओ ही कोण आहे व?
आणि इथं कामाचा टेम्पो पण आलेला आहे. आज जरा लवकर आलेत हे सगळे, नाहीतर कधी कधी खूप उशीर होतो ह्यांना यायला. आज आलेत लवकर, तर मग जेवण पण नव्हतं केलं. मग आल्यानंतर थोडंसं चपाती वगैरे केली. पाहुणे आले तर त्याच्यामुळं काही चपाती शिल्लकच राहिली नाही. मग आता चपाती केल्या ताजे ताजे.
ही काय आहे? कोण आहे का?
आणि मग पनीरची भाजी होती सकाळची, ती थोडीशी गरम केली.
मम्मी मी सांग ही कोण आहे मी सांगितलं तर तू म्हणायचा.
गरम केली थोडीशी, मग खाल्ली सर्वांनी, त्या दोघांनी पण. संध्याकाळी परत वेगळं काहीतरी करावं लागेल. संपलंच आहे आता सगळं जेवण. संध्याकाळी ताजं ताजं अजून गवारी शेंग भाकरी ज्वारीची. तुम्ही तिकडे काय काय खाता, ज्वारीचे खाता का बाजरीचे खाता भाकरी, ते पण सांगा. लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपले गावाकडे व्हिडिओ पोहोचवा.
मम्मी ही कोण आहे व? ही कोण आहे व?
धन्यवाद, Thank you.
ही कोण आहे?